नमस्कार मंडळी, मी शीतल आणि आमच्या चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. जेव्हा जेव्हा पृथ्वीवर संकट आली तेव्हा तेव्हा आदिशक्तीला आवाहन केलं गेलं देवांनी आणि मानवांनी. मग ते महिषासुर रूपी असो अथवा नैसर्गिक आपत्ती असो, तिच्या अनुपम रूपाचे गोडवे नेहमीच गायले गेले. कधी ती सौम्य रूपात, कधी उग्र रूपात, पण नेहमीच आपल्या भक्तांसाठी ती धावून आलेली आहे. महाराष्ट्राची कुलस्वामिनी श्री तुळजाभवानी मातेचे अहिल्यानगरचे बुऱ्हाणनगर हे माहेर तर तुळजापूर हे सासर समजण्यात येते. यामागचे मुख्य कारण म्हणजे दसऱ्याच्या दिवशी देवी नगरहून आणलेल्या पालखीतून सीमोल्लंघन करते आणि येथून आणलेल्या नवीन पलंगावर पाच दिवस निद्रा घेते. तब्बल पाचशे वर्षाची परंपरा लाभलेल्या या सासर माहेरच्या नात्याची नाळ आजही तुटलेली नाही हे विशेष. आज आपण याच बुऱ्हाणनगरच्या देवीची सत्यकथा ऐकणार आहोत. बुऱ्हाणनगर येथे बुऱ्हाण बादशाह राज्य करत असताना जानकोजी देवकर नावाचे तेली मोलमजुरी करून उदरनिर्वाह करत होते. ते देवीचे निस्सीम भक्त होते. तेव्हा त्यांना सर्वजण भगत म्हणून ओळखत असत. तेव्हा देवीने त्यांची सत्व परीक्षा घेण्याचे ठरवले. देवीने एका रोगाने ग्रासलेल्या बालिकेचे रूप घेऊन अनवाणी पायाने गावात हिंडू लागली, परंतु तिला कोणीही थारा किंवा आसरा दिला नाही. तिला पाहताच लोक चार हात दूर होऊ लागले. तिच्या पोटात ना अन्न ना पाणी अशा अवस्थेत जानकोजीच्या घराच्या ओट्यावरती बालिका येऊन बसली. जानकोजी कामावरून दुपारी घरी जेवणाकरता आले असता तेव्हा त्यांची नजर तिच्यावर पडली. त्यांचे मन द्रवले आणि बाळा तू कोण आहेस म्हणून चौकशी करू लागले. ती बालिका म्हणाली, मला जगात कुणी नाही, मी अनाथ आहे. तेव्हा जानकोजीने विचार केला की आपणास देखील मूलबाळ नाही, तर आपणास देवीच्या रूपाने मूल मिळाले. तेव्हा तिला गरम पाण्याने आंघोळ घालून तिच्या अंगाला जे काही खरूज नायटे होते त्यास करडीचे तेल लावून त्यावर चुलीतली राख लावली व तिला गरम गरम बाजरीची भाकरी व पेंड भाजी खाऊ घातली. घरातील चिरगुट पांघरून लेण्यास दिले. स्वतःची मुलगी मानून ते तिचे लाड करू लागले. देवी तुळजाभवानीने बारा वर्ष बालिकेच्या रूपात बुऱ्हाणनगर येथे वास्तव्य केले. ती जानकोजीस बाबा म्हणत असे व बालिका रूपी देवीला जानकोजी अंबिका म्हणून हाक मारत असे. कालांतराने मुलीचे रोग खरूज नायटे बरे होऊन ती स्वरूप दिसू लागली. तेव्हा ती जानकोजीला म्हणाली की बाबा, आपण तेली असून घाणा का चालवीत नाही? तेव्हा जानकोजीने तेलाचा घाणा चालू केला. त्यांच्या घाण्यातील तेल पिपाणीशी संपू लागले.
अन्नाला एकेकाळी महाग असलेले जानकोजी मुलीच्या पायगुणाने श्रीमंत होऊ लागले. सर्व काही सुरळीत चालू होते. अंबिका हळूहळू मोठी झाली. तिच्या सौंदर्याची चर्चा आता पंचकोशीत पसरली होती. अशातच बुऱ्हाण बादशाची पापी नजर अंबिकेवर पडली. त्याने तिला आणण्यासाठी घोडेस्वार शिपाई पाठवले. मात्र तिला स्पर्श करण्याचे धाडस कुणाचेही झाले नाही. त्यावेळी अंबिकेने बुऱ्हाण बादशाला शाप दिला, तुझ्या या पापी विचारांचे फळ तुझ्या पदरात पडल्याशिवाय राहणार नाही. बुऱ्हाणनगर निर्मनुष्य होईल. असे बोलून देवी गुप्त झाली. तेव्हा गावात हाहाकार माजला. गावात रोगराई वाढली. सर्वांना ढाळ उलट्या होऊ लागल्या. अनेक जण गाव सोडून गेले. मात्र जे खरे देवी भक्त होते ते तेथेच राहिले. शापवाणी दिलेल्या मुलीबद्दल लोकांमध्ये कुतूहल निर्माण झाले. हा चमत्कार पाहून सर्वजण तिला देवी म्हणून नमस्कार करू लागले. आज ज्या ठिकाणी देवीचा देव्हारा आहे त्या ठिकाणी जानकोजीस अंबिकेने दिव्य रूप दाखवले. अंबिका गुप्त झाल्यावर जानकोजी वेड्यासारखे करू लागले. अंबे, अंबिका, अंबे आता इथे होती, कुठे गेली असे म्हणत ते वेड्यासारखे हिंडू लागले. फिरता फिरता ते तुळजापुरी भारती बुवाच्या मठात आले. त्या ठिकाणी वारवावर उभे राहून ते व्याकुळतेने अंबे, अंबिका अशी हाका मारू लागले. प्राण अर्पण करण्याकरिता उडी घेणार तोच मुलगी देवीच्या रूपात प्रकट झाली व बाबा मी इथे आहे असे म्हणाली. तेव्हा देवीने जानकोजीस इच्छित वर माग असे सांगितले. तेव्हा संत जानकोजी म्हणाले, आई, माझी सर्व इच्छा पूर्ण झाल्या. तुझी सेवा घडावी व सेवेचे व्रत पिढ्यानपिढ्या चालू राहावे हीच माझी इच्छा आहे. हे ऐकून देवी म्हणाली, बाबा, तुम्ही पाठवलेल्या पलंगावर मी पाच दिवस निद्रा करीन व पाठवलेल्या पालखीतून शिलांगण करीन असा वर दिला. देवीच्या आज्ञेप्रमाणे दरवर्षी पलंग पालखी निघू लागली. तेव्हापासून आज तागायत या पलंग पालखीच्या सोहळ्यात खंड पडलेला नाही व आता ही प्रथा अर्जुन किसन भगत, विजय भगत सांभाळत आहेत. हे मंदिर अहिल्यानगर पासून सुमारे पाच किलोमीटर अंतरावर आहे. बुऱ्हाणनगर क्षेत्रातील मूर्तीला श्री तुळजापूर भवानी जगदंबा नावाने ओळखले जाते. श्री भवानी मातेची मूर्ती काळ्या गंडकी शिळेची आहे. मूर्तीच्या उजव्या बाजूस सिंह आहे. मूर्ती सुमारे तीन फूट उंचीची आहे. तसेच मूर्ती ही नाथपंथी आहे, कारण बुऱ्हाणनगरच्या जवळच सर्व नाथपंथी मंदिरे आहेत. कानिफनाथ, गोरखनाथ, मीनानाथ, मच्छिंद्रनाथ इत्यादी सभोवती मंदिरे आहेत. तेव्हा नाथपंथी लोकांची ती आराध्य दैवत आहे.
हातात कमंडल, तलवार, त्रिशूळ व डमरू अशी आयुधे आहेत. मंदिर पूर्वमुखी असून येण्याकरता उत्तर बाजूस रस्ता आहे. मंदिरासमोर दीपमाळ असून त्यात आल्यावर मंदिराच्या दरवाजासमोरच तेलाचा घाणा व सिंहाची मूर्ती आहे. तेलाच्या घाण्याचे दर्शन घेऊनच मंदिरात प्रवेश केला जातो. या बाल स्वरूपातील देवीला अंबिका देवी म्हटले जाते. या ठिकाणी आई तुळजाभवानी बालरूपात प्रकट झाली आणि बारा वर्ष या ठिकाणी वास्तव्य केले. त्यामुळे तुळजापूर हे सासर तर बुऱ्हाणनगर हे माहेर मानले जाते. तर मंडळी, बुऱ्हाणनगरच्या अंबाबाईची माहिती सांगण्याचा छोटासा प्रयत्न केला आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. आई अंबाबाई सर्वांचे रक्षण करो हीच देवीचरणी प्रार्थना करते. धन्यवाद.